काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा हंगाम अगदी ऐन बहरात असताना पर्यटकांवर झालेल्या या हल्ल्यात नागपूरची एक महिला जखमी झाली. नागपूरच्या या जोडप्यानं या हल्ल्याबाबत काय सांगितलं ते ऐका.
लोगों ने आवाज दी है कि फायरिंग हो रही है और चलते जाइए. बस ऐसे दौड़ा, आगे आगे दौड़ते जा रहे थे हम लोग और पीछे से लोग आ रहे थे, हमको धक्के दे रहे थे, हम लोगों के पैरों में भी आ गए. फिर उन्होंने मुझे उठाए, बच्चे को, ये मेरा बेटा भी है वो पीछे था, उनको निकाले. हम पीछे ध्यान ही नहीं दे रहे थे क्योंकि हमको आगे आगे की सोचना था.
तो हमने पीछे मुड़ के भी नहीं देखे क्योंकि लोग एक दूसरे को कुचल रहे थे. अच्छा। गेट छोटा था और उसका जो एंट्री थी, एग्जिट था, वो सिर्फ चार फीट का दरवाजा था और पीछे जो गेट आ रहा था वो बीस फीट लंबा था, उसका चार फीट की एग्जिट थी और पब्लिक काफी थी. तो क्या सबको लग रहा था कि हम उस पार हो जाए जंगल में, कि पीछे जो रह जाएगा तो वो मरेंगे.
दो मिनट का फासला था, अगर दो मिनट में हम बाहर नहीं निकलते तो आज हम यहाँ पे नहीं दिखाई देते थे.
जम्मू काश्मीर पोलीस दलाचे इन्स्पेक्टर जनरल विकी कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पहलगामच्या वरच्या मैदानी प्रदेशात गोळीबार झाला. जिथे ही घटना घडली तिथपर्यंत गाड्या, वाहनं पोहोचू शकत नाही. या हल्ल्यामुळे पर्यटनाला मोठा फटका बसण्याची भीती स्थानिकांनी वर्तवली आहे.
अंदाजा नहीं कितना परेशान है हम, कितना नुकसान हुआ, ये सब के लिए नुकसान है. पहले इंसानी जा, ये जो जाने चले गए इनकी, इनका बड़ा दुख है हमें. हम खुद परेशान है, हमें समझ में नहीं आ रहा है हम कहाँ पे है. हमारे गेस्ट भी परेशान है, हम भी परेशान हैं. गलत हुआ, बहुत गलत हुआ, ऐसा नहीं होना चाहिए.
बहुत बड़ा नुकसान हुआ सर, बहुत परेशानी है, काम भी हमारा चला गया पूरा, हमारी बर्बादी हो चुकी है सर, इसकी वजह से पूरा खत्म हो चुका, हमारी रोजी भी खत्म हो चुकी है सर. बस ये कहना चाहते हैं हम, हमारे कुछ इंसाफ हो जाए, ऐसा नहीं होना चाहिए, बस ऐसा नहीं होना चाहिए.
या हल्ल्यावर विश्वासच बसत नाही असं म्हणत जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी गेल्या काही वर्षांमधील सामान्य नागरिकांच्या विरोधात झालेला हा सगळ्यात मोठा हल्ला असल्याचं म्हटलं आहे. पंतप्रधान मोदींनी आपण या दहशतवादी हल्ल्याची निंदा करतो असं म्हणत यामागील सूत्रधारांना सोडलं जाणार नाही असं सांगितलं. ते सध्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे श्रीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. amit shah हे कालच दिल्लीहून निघण्यापूर्वी संपूर्ण घटनाक्रमाबद्दल त्यांनी मोदींसोबत ऑनलाईन बैठक केली आणि त्यांना घटनाक्रम समजून सांगितला. या हल्ल्यात वेगवेगळ्या राज्यातील पर्यटक असल्याची हळूहळू माहिती आता समोर येते. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होतीये, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे. गृहमंत्री महोदय देखील त्या ठिकाणी पोचत आहेत.
मी स्वतः तिथे पूर्णपणे कॉन्टॅक्टमध्ये आहे. आता जी काही यादी आमच्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले दोन हे मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जखमी देखील आहेत. जी काही तिथे मदत आहे ती तिथलं प्रशासनही करत आहे आणि आम्ही देखील त्यांच्या संपर्कात आहोत.
राहुल गांधींनी या हल्ल्याची निंदा करत काश्मीरात परिस्थिती सुधारल्याचे पोकळ दावे करण्यापेक्षा जबाबदारी घ्यावी आणि असे हल्ले पुन्हा होणार नाही आणि निष्पाप लोकांना त्यांचा जीव गमवावा लागणार नाही याची काळजी घ्यावी असं म्हटलं आहे.